You say that I'm psychotic, but then you like it like that. It's like every time the conversation changes and I want you right back, right back. You say that I'm hypnotic and that I caught you like that.
नमस्कार मंडळी, सकाळी घड्याळामध्ये वाजलेले आहेत 5:30 आणि आजकाल आमच्या डॉलूचा टिफिन नसतोय. <laughs> ती गेली आहे जोपर्यंत तेव्हा हॉस्टेलला, तेव्हापासून की मी लवकर उठायचं थोडंसं कमीच झालेलं आहे. पण आज आमच्या साहेबांचा सकाळी त्यांचं ऑफिस आहे, सकाळी 6:45ला जातात ते, 6:30 किंवा कधी कधी 6:45ला जातात. त्यामुळे सकाळी मी इतक्या लवकर उठलेले आहे. आणि आजचा मेनू काय आहे काल तुम्हाला मी दाखवलेलंच. ॲक्च्युली काल हा व्लॉग यायला हवा होता, पण एक दिवस लेट झालेला आहे, त्याबद्दल सगळ्यांना सॉरी. तर मी रात्री मेदूवड्याची सगळी तयारी करून ठेवलेलीच आहे, तुम्हाला माहितीच आहे. आणि आजच्या टिफिनची पण मी इकडं तयारी केलेली आहे. तर सगळ्यात आधी आपण गरम पाणी पिणं हे तर ठरलेलं आहे. उठल्याबरोबर गरम पाणी सगळ्यांनी पीत जावा, थंडीचे दिवस आहेत आणि गरम पाणी पिण्याचे फार सारे फायदे आहेत. आणि माझी ही जी किटली आहे ना ती फार वैताग द्यायला लागलेली आहे मला, कारण की नाही तिला असं पकडून तिथं उभं राहायला लागते. आणि आता मला दोन्ही सगळी कामं पटापट करून घ्यायची आहेत. तर इकडे मी बरणी बघा घासून ठेवलेली मोरावळा बनवण्यासाठी, ती आता सुकलेली आहे आणि थोडीशी मी ती उन्हामध्ये ठेवेल आणि मग त्याच्यामध्ये मी मोरावळा भरून ठेवेल. तर मला पहिल्यांदा तयारी करते आहे मी इकडे साहेबांचा टिफिन. मग आमच्याकडं कसं आहे की आम्ही जो नाश्ता करतो तोच आम्ही टिफिनला नेत नाही, काहीही असो मग ते. त्याच्यामुळं मी टिफिन वेगळा आणि नाश्ता वेगळा हे ठरलेलं आहे आमच्या घरी. मग म्हटलं आधी पीठ मळून घ्यावं. चपातीचं पीठ मळून घेतलेलं आहे मी इकडं, थोडंसंच पीठ शिल्लक होतं. चपातीचं पीठ मला आणायचं आहे विकत. विकत म्हणजे गिरणीतून दळून आणते मी कधी कधी, समजा नसेल तर, संपलं असलं तर. आणि आज बनवणार आहे मी rassam, tomato rassam बनवणार आहे. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला एक छानशी टीप द्यायची म्हणजे टोमॅटो कधीही फ्रीजमध्ये ठेवायचे नाहीत. अशा प्रकारे तुम्ही चाळणीमध्ये ठेवू शकता, खूप दिवस राहतात, महिना महिना टोमॅटो खराब होत नाहीत. त्यामुळे तुम्ही ही टीप नक्की आजमावून बघा. तर आज मी बनवणार आहे tomato rassam विथ आपलंच मिक्स दाल. म्हणजे माझ्याकडे ही मिक्स करून ठेवलेली डाळ आहे, ते घालून मी हे tomato rassam बनवणार आहे. तर एकदम साधी सोपी, प्रत्येकाची tomato rassam बनवण्याची पद्धत वेगळी आहे, पण माझी पद्धत तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर बघा, मी 2-3 टोमॅटो घेतलेले आहेत, चांगले लाल पिकलेले, आणि थोडीशी डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतले. आणि आता ही मी कुकरला <laughs> मिक्सरला नाही कुकरला 1, 2, 3 शिट्ट्या काढून घेणार आहे.
오늘은 하늘이 아주 파래.
बाकीचा किचन ओटा पण मध्ये मध्ये असं आवरत जायचं, म्हणजे जे जे घेतले ते ते सगळं त्या त्या ठिकाणी ठेवत जायचं, म्हणजे आपलं काम सोपं होत जातं.
तर रस्समसाठी इकडे मसाला बनवूया. एक मी मिरची घेतलेली आहे, थोडंसं लसूण, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, ह्याच्यामध्ये थोडंसं जिरं घातलेलं आहे आणि हिंग घातलं आहे आणि 1 2 3 काळी मिरी पण घालायची आणि एक कांदा घातलेला आहे. हे सगळं आता आपल्याला व्यवस्थित मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हा आहे रस्समचा मसाला. कुकर होतोय तोपर्यंत आपण मसाला रेडी करून ठेवला आहे. आणि म्हटलं आधी मी पराठे करून घेते. सॉरी, मी पराठ्यासाठी पीठ मळलं होतं, मगाशी मी चपातीसाठी बोलले होते. आणि ही तयारी पण मी रात्रीच करून ठेवली आहे. हा बटाटा उकडला होता आणि ह्याच्यामध्ये मी पालक घातला आहे, म्हणजे आलू पालकचा पराठा आहे हा. असं पण पोरं की नाही आणि साहेब पण आमची पालकची भाजी खायला बघत नाहीत, मग काहीतरी अशी शक्कल पक्का लढवते मी, जेणेकरून भाज्या पोटात गेल्या पाहिजे आणि टेस्टी पण लागलं पाहिजे. फार छान लागतं बरं का. तुम्ही जर आलू पालकचा पराठा बनवत असाल ना, एकदा नक्की ट्राय करा. आणि कुकर बघितला ना इकडं, मी गडबड असली ना असं मी उतरून ठेवत होते खाली, आणि तिची शिट्टी अचानक वरती आली, इतकी घाबरले मी. आणि भरपूर सारं फार सारण बनवून मी 2च पराठे बनवणार आहे, कारण साहेब आमचे 2च पराठे नेतात टिफिनला. आणि डॉलू पण आमची चाललेली आहे तिच्या स्कूलच्या प्रॅक्टिस, सॉरी स्कूलमध्ये स्पोर्ट्सच्या प्रॅक्टिससाठी. पण मी ते काही शूट केलं नाही, कारण की मीही गडबडीत होते आणि तीही गडबडीमध्ये.
오늘은 하늘이 아주 파래. 나의 앞에 있는 네 모습도 눈부시기만 해. 세상은 따뜻해. 나의 곁에 있는 너로 변하지 않는 네 모습으로 난 늘 행복해. 우리 같이 한 시간들 때론 힘든 적도 있어.
आता छानसे असे 2 पराठे बनवून झालेले आहेत आणि आता कुकर पण थंड झालेला आहे. आणि हे आहे टोमॅटो, त्याच्यामध्ये अगदी टोमॅटो बाजूला काढून घ्यायचे, कारण आपल्याला टोमॅटोचं असं साल काढून घ्यायचं आहे. तर tomato rassam जे असतं ना, काही काही आपल्या महाराष्ट्रामध्ये की नाही असं rassam वडा जो असतो ना तो थोडासा वेगळ्या पद्धतीने बनवतात. म्हणजे टोमॅटोचं सार जे असतं ते वेगळ्या पद्धतीने बनवतात. पण ह्या पद्धतीने तुम्ही एकदा डाळ घालून बनवून बघा, South Indian style होतं, खूप छान लागतं. म्हणजे तुमच्याकडे जर सांबार नसेल, भाज्या वगैरे नसतील किंवा सांबार करायला इतका वेळ लागेल, तर सांबारच्या पण काय म्हणतात ते सांबारपेक्षा पण भारी लागतं हे rassam. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता मी टोमॅटो सगळे स्मॅश करून घेतलेले आहेत आणि आता आपण याला फोडणी घालूया. तर फोडणी घालण्यासाठी मी इकडे जिरं, मोहरी, कढीपत्ता असेल तर घाला नक्की, कढीपत्त्याने पण छान टेस्ट येते. पण माझ्याकडे काय कढीपत्ता नव्हता, त्यामुळे मी आता हा मसाला जो आपण बारीक करून घेतला होता तो व्यवस्थित घातला आहे, तो परतून घेतला की मग ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो घालूया. टोमॅटो पण चांगले परतवून घ्यायचे आणि ह्याच्यामध्ये आपण आपला rassam मसाला किंवा तुमच्याकडे जर सांबर मसाला असेल तर तो घालू शकताय. तर माझ्याकडे rassam मसाला नाही आहे, तर सांबर मसाला आहे. पण सांबर मसाला मस्त आहे बरं का, आहे आमच्यामध्ये सांबर मसाला नक्की घाला. सांबर मसाल्यामुळेच टोमॅटो रस्समची चांगली टेस्ट येते. मी एक 2 चमचे घातलेला आहे सांबर मसाला आणि आमचं कोल्हापुरी लाल तिखट पण थोडंसं घातलेलं आहे. नंतर हा सगळा मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा, म्हणजे टोमॅटो वगैरे सगळं चांगलं त्याला तेल सुटलं की ह्याच्यामध्ये आपण ती डाळ घालणार आहोत जी शिजवून घेतलेली आहे आपण.
ह्या वड्याबरोबर की नाही हा rassam आणि वडा ही जी कॉम्बिनेशन आहे ना ते भन्नाट आहे, खूप छान लागतं. आणि याच्यामध्ये थोडंसं मी गरम पाणी घातलेलं आहे. कुठल्याही पदार्थामध्ये की नाही तर तुम्हाला पाणी घालायचं असेल तर गरम पाणीच घालत चला, त्यामुळे की नाही पदार्थाची टेस्ट बिघडत नाही. आता याला व्यवस्थित आपण एक 5 मिनटं उकळी घेऊया आणि मग आपला rassam खायला तयार आहे. तर एका बाजूला मी आता तेल गरम करत ठेवलेलं, एका बाजूला काढून घेतलं rassam, म्हणजे ह्या बाजूला ते उकळत राहील आणि तेल पण चांगलं गरम पाहिजे आपल्याला वडा बनवताना. पण थोडंसं याच्यामध्ये मीठ कमी होतं, मी खाऊन जरासं बघितलं त्यामुळे थोडंसंच मीठ घातलेलं आहे. ऑलरेडी मी फेटतानाच त्याला रात्री मीठ घालूनच ठेवलं होतं. असं छान फर्मेंट होतं, बॅटर बघू शकताय किती चांगलं झालेलं आहे. आणि आता आपण बनवूया वडे. वडे बनवणं अगदी सोपं आहे, फार काहीच त्याच्यामध्ये अवघड किंवा रॉकेट सायन्स नाही आहे. तर एका ताईची कमेंट होती की वडे कसे करायचे ते दाखवा. तर असं पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि एक गोळा घेऊन त्याचा असा गोल करायचा. अगदी तो चिकटत नाही अजिबात हाताला, आपण पाण्यामध्ये हात बुडवले असल्यामुळं. त्याला असं मध्ये होल करून की नाही असं तेलात सोडत जायचं. सगळे वडे असं आपण करून तेलामध्ये सोडत जाऊया. फक्त तेल चांगलं गरम असलं पाहिजे, कारण की गरम जर तुमचं तेल कमी गरम असेल ना तर वडे की नाही खूप सारं तेल पितात. त्यामुळे नेहमी वडा सोडताना आपलं तेल हाय टेम्परेचरवरती असलं पाहिजे. ही एक टीप तुम्ही नक्की लक्षात घ्या वडे करताना. आणि वडे सोडून झाल्यानंतर थोडासा मीडियम गॅस करायचा, म्हणजे वडे आतपर्यंत तळले जातील. तुम्ही हाय फ्लेमवर जर तळायला गेला तर आतमधून वडे कच्चे राहू शकतात, हे पण लक्षात घ्यायचं. नाहीतर मी सांगितले आपलं हाय फ्लेमवरती म्हणून तुम्ही हाय फ्लेमवरतीच करशीला तर वरनं फक्त त्याला कलर येईल आणि मग व्यवस्थित तळले जाणार नाही आतमधून. आणि वडे काय भन्नाट दिसत आहेत बघा, इतका त्याला सुंदर कलर पण आला होता आणि अजिबात तेलकट झालेलं नाही आहे. तुम्ही अगदी जवळून पण पाहू शकताय बघा, कुठेतरी तुम्हाला तेलाचं हे दिसतंय का? अजिबात तेलकट वाटत नाही आहेत आणि वरून अगदी क्रिस्पीने आत एकदम सुपर सॉफ्ट मेदूवडे झालेले आहेत. तर या मंडळी असा rassam वडा खायला तुम्हीही बनवा आणि मस्त एन्जॉय करा. तर मी सकाळी गडबडीत होते तर साहेबांना बोलले की तुमचा नाश्ता घ्या तुम्ही, मी वाढून ठेवलेला आहे. आमचे साहेब घेतात बरं का, असं कधी कधी मी नसले ना तर स्वतः वाढून घेतात, असले तरी पण ते वाढून घेतात. कधी कधी मी त्यांना बोलले ना की तुम्ही वाढून घ्या हो, तर घेतात, त्यांचं असं काही नसतं. आणि आमच्या घरात की नाही असं काहीही चांगलं बनवा बरं का, असं वाव आज हे आहे अशी कधीच रिॲक्शन नसते. <laughs> माझी तशी अपेक्षा असते सगळ्यांनी वाव असं म्हणावं, पण त्यांना सगळ्यांना सवय झालेली आहे, काही बनवा वाव वगैरे काही नाही, खातील आणि बोलतील छान आहेत. माझा सोहम तसा नाही आहे, सोहम म्हणेल नक्की आई खूप छान झालं आहे.
क्रिस्पी पण झालं आहे.
चला तर मंडळी, आता टिफिन भरूया साहेबांचा. 2 पराठे घातलेत आणि 2 मेदूवडे, माझा जीव राहत नाही म्हणून घातलेले आहेत. त्यांनी काय घाल म्हणून किंवा दे म्हणून सांगितलेलं नाही आहे टिफिनमध्ये. आणि हा गाडीचा माझ्या डॉलूचा टिफिन आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.